राज्यात महायुतीला मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे. बच्चू कडू महायुतीतून बाहेर पडून तिसरी आघाडी स्थापन करण्याची शक्यता असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. आज बच्चू कडूंचा संभाजीनगरमध्ये मोर्चा आहे आणि याचवेळी आज बच्चू कडू महायुतीतून बाहेर पडण्याची घोषणा करण्याची शक्यता आहे.
ऐक ना, आधी इंटरव्ह्यू घेऊन टाकू. हां हां कुठे इथे घेऊया की?
त्यामुळे आमदार बच्चू कडू यांच्या निर्णयाकडे आता संपूर्ण राज्याचं लक्ष लागलंय, राजकीय वर्तुळाचं लक्ष आहे.
महाविकास आघाडीला हा तेच त्या ते आमचं म्हणणं युती कोणासोबत होणार? यु पहिले आता सरकार आहे, त्यांनी मान्य केलं नाही तर आघाडी एक मोठा पक्ष तिकडे आहे, त्यांनी जर आमच्या मुद्द्याला होकार दिला, मान्य केलं तर मग तो विचार करू पुढे मागं.
आणि या संदर्भात आणखी माहिती जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी अनिरुद्ध दवाळे सध्या आपल्या बरोबर आहेत. अनिरुद्ध, आज महत्वाची राजकीय घडामोड घडण्याची शक्यता आहे. बच्चू कडू महायुतीतून बाहेर पडून तिसऱ्या आघाडीची स्थापन करण्याची शक्यता असल्याची एक चर्चा आहे. काय काय नेमक्या आज घडामोडी या दृष्टीने घडणार आहेत?
नक्कीच आता जर पाहिलं तर आज छत्रपती संभाजीनगरमध्ये बच्चू कडू यांच्या प्रहार पक्षाच्या वतीनं भव्य मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या मोर्चामध्ये शेतकरी, शेतमजूर, दिव्यांग, अशा सर्व प्रकारची जी आहे ती लोक या मोर्चामध्ये असणार आहे. संपूर्ण राज्यातून छत्रपती संभाजीनगरमध्ये बच्चू कडू यांचे कार्यकर्ते जे आहेत ते जमायला सुरुवात झालेली आहे आणि या मोर्चा जो निघणार आहे त्याची सांगता सभा होणार आहे आणि या सभेमध्ये बच्चू कडू आज महायुतीतून बाहेर पडणार पडण्याची घोषणा जी आहे ती करू शकतात आणि त्यामुळे महायुतीला मोठा फटका बसण्याची जी आहे ती शक्यता आहे. त्यामुळे बच्चू कडू आता आज नेमका काय निर्णय घेतात, महायुतीत राहतात की महायुतीच्या बाहेर पडतात हे पाहणं खऱ्या अर्थानं औत्सुक्याचं ठरणार आहे.
हम्म हम्म
मात्र बच्चू कडू आजच महायुतीच्या बाहेर पडणार असल्याची विश्वसनीय सूत्रांनी माहिती झी चोवीस तासला दिली आहे.
ठीक ठीक अनिरुद्ध, जरूर या सर्व घडामोडींवर लक्ष ठेवून राहा.
अनुपमा.
वेळोवेळी आपल्याकडून अपडेट जाणून घेत राहू. धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.